नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघा, आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी मैदा घेतला आणि त्याचबरोबर हे अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. हे सगळं मिक्स करून घेऊ. आता हे दूध घेतलं अर्धी वाटी, दुधामध्ये मी साखर टाकून घेतलेले आहे. हे दूध आपल्याला ह्या मैदा, रवा आणि गव्हाच्या पिठामध्ये टाकून आपल्याला डो तयार करायचा आहे. आता हे दूध मिक्स करून घेऊया, व्यवस्थितरित्या साखर विरघळून घेऊया. बघा, आता हे मोहन गरम करून घेतलं, 2 चमचे तेल घेतलं, गरम करून घेतलं आणि कडक तेल करून हे याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आपण याच्यामध्ये हे तेल टाकलं कारण की आपल्याला हे जे आपण कडकणे करणार आहोत हे कडकणे कडंग आणि खुसखुशीत व्हावे त्याच्यासाठी आपण हे मोहन टाकलेलं आहे. मीठ चवीनुसार टाकलं आणि आता ह्याच्यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे, पण इथं स्किप झालेलं आहे पीठ मळत असताना. आता ते दूध टाकून मी हे पीठ मळून घेतलेलं आहे पहा. आता त्याला झाकण लावून ठेवून एक 10-15 मिनिट ठेवून देऊया. आणि हे आपण बत्त्यामध्ये कांडून घेतलं, बत्त्यामध्ये घालून हे खलबत्त्यामध्ये घालून कांडून घेतलं, हे पीठ मऊ करून घेतलं. असं हे पीठ मऊ झालेलं आहे. आता ह्याचे मी कडकणे करत आहेत बा. कडकणे म्हणजे आपल्याला अगदी पातळ पातळ झालं पाहिजे, अगदी आपल्याला खाताना कुडून कुडून लागलं पाहिजे, अशा पद्धतीने हे पातळ लाटून घ्यायचं. आपण जर पुरीसारखं लाटलं तर हे मऊ होईल, नम राहिल्यासारखं होईल. त्यासाठी आपल्याला हे कडकणं अगदी पातळ पातळ लाटायचं आहे. बघा, हे अशा पद्धतीने हे लाटलेलं आहे. आता हे एकदम पातळ लाटून घेतलेलं आहे. सगळीकडून एकसारखं लाटून घ्यायचं. बघा, अशी त्याची अशा पद्धतीने एवढं पातळ झालं पाहिजे. असं हे आपण लाटून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता त्याला छिद्र पाडून घेऊया, कारण आपल्याला घट घातलेले आहेत ना, त्या घटावर हे कडकणे दोरीमध्ये बांधून आपल्याला अडकावायचे असतात, म्हणून याला छिद्र अशा पद्धतीनं करून घ्यायचे आहे. तुम्हाला कोण्या छिद्रामध्ये दोरी घालून बांधून टाकायचे ते तुम्ही टाकू शकता. गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये हे आपण कडकणे तळून घेत आहोत. बघा, अशा पद्धतीनं हे कडकणे तळून घ्यायचं. पुरीसारखं त्याला फुगू द्यायचं नाही, त्याला असं दाबून दाबून असं कडक करून घ्यायचं.
कारण हे पातळ असल्यामुळं हे कडकच होतं अगदी व्यवस्थितरित्या आणि मोहन टाकल्यामुळं हे खुसखुशीत पण लागतं. बघा अशा पद्धतीने हे आपण एक कडकण करून घेतलेलं आहे. आता दुसरं कडकण आपण टाकलेलं आहे पहा, त्याच पद्धतीने हे पण तळून घ्यायचं. किती सुंदर आणि किती छान कडकणी झालेले आहेत पहा आपले. बघा अशा पद्धतीने हे पण कडकण आपलं तयार होत आहे. बघा कलर टेक्स्चर किती छान आले आपल्या कडकण्याचं. अशा पद्धतीने हे कडकणे सगळे मी करून घेतलेले आहेत. आता पूर्ण करून घेतले मी. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. खात राहा, मजेत राहा, खुश राहा, आनंदी राहा. बघा अशा पद्धतीने हे आपले कडकणे झालेले आहेत. आता बघा असे हे असा कलर आलेला आहे, असं टेक्स्चर झालेलं आहे त्याचं. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.